चिकन विक्रेत्याचे नशीब पहा, चिकन दुकानदार बाजूला पळाला म्हणून वाचला, नाहीतर यमराज पोहोचलेच होते. देव तारी त्याला कोण मारी, ही म्हण प्रत्यक्ष वानगाव आसनगाव रस्त्यावर घडली. मुरूम वाहतूक करणारा मोठा ट्रक पलटी झाल्यामुळे या ठिकाणी ग्राहकाची मोटरसायकल या ट्रक खाली आली असून दुकानदार व ग्राहकाने चपळपणा दाखवत पळ काढल्यामुळे नशिबाने हे लोक वाचले. कोंबडीचे मटण जीवावर बेतले असते. मात्र ट्रक चालकाची ही घाई कशासाठी असा प्रश्न निर्माण होत असून जास्तीत जास्त जो ट्रक चालक रेल्वे मार्गाच्या भरणीसाठी जास्त ट्रिप टाकेल त्याला जास्त पैसे असं अमिष दाखवल्यामुळे अनेक ठिकाणी अपघातांची मालिका सुरू आहे आणि याचे जिवंत उदाहरण म्हणजे हा अपघात. आपल्याला या अपघाताकडे पाहावे लागेल. आता हा ट्रक विनापरवाना की रॉयल्टी घेऊन जात होता असा चौकशीचा हा प्रश्न जरी असला तरी सुद्धा चोराच्या मनात चांदणे आणि बक्षिसाचे अमिष असल्यामुळेच ट्रक चालक भरधाव वेगाने गाड्या चालवत असतात. त्यामुळे या रस्त्यावर स्कूटर, मोटरसायकल, अन्य लहान वाहने, पायी चालणाऱ्या लोकांना सध्या भीतीच्या छायेतून प्रवास करावा लागतोय. बावडा महसूल क्षेत्रात बेकायदेशीरपणे सरकारी जागेवर खोदकाम करून मुरूम माती रेल्वे भरावासाठी पाठवले जातात असे आरोप होत आहेत. भरधाव वेगाने या ठिकाणी हायवा ट्रक ओव्हरलोड भरून जात असतात. या रस्त्यावर पन्नास ते साठ ट्रक दररोज वाहतूक करत असल्यामुळे इथल्या रस्त्याची बिकट अवस्था झाली आहे. नव्याने बांधण्यात आलेल्या पस्तीस लाखाचा रस्ता सुद्धा या वाहतुकीमुळे खराब होणार आहे. रवा रविवारी सकाळी येथून भरधाव वेगाने मुरूम भरून जात असलेल्या आयवा ट्रक आसनगाव येथील एका चिकन दुर दुकानावर जाऊन पलटी झाला. वाहन चालकाचे नियंत्रण सुटल्याने हा भीषण अपघात झाला असून चिकन दुकानदार व नागरिकांनी पळ काढल्याने सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. अपघातात दुकान पूर्णपणे ट्रकखाली दबले असून एक दुचाकी येथील ट्रकखाली दबलेली दिसून येते. या घटनेनंतर चोरावर मोर असे नागरिकांकडून नाना आरोप मात्र होत आहेत. मात्र नागरिकांना जीव मुठीत घेऊन सर्वच ठिकाणी सध्या प्रवास करावा लागतोय.